हॅलो मित्रांनो, आज सॅटर्डे आणि सॅटर्डे असल्यामुळे सगळं काही चिल चाललेलं होतं. परंतु आज एक गोष्ट मला सांगायची, कारण की इथे ना खूप दिवसापासून रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही ऑलमोस्ट नियर वाकडमध्येच राहतो, नियर भूमकर चौकच्या जवळ, आणि त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. पावसाळ्यात एवढी हालत गंभीर आहे, म्हणजे नॉर्मल लोकांना जाता येत नव्हतं, परंतु आमच्या सोसायटीच्या लोकांनी असो की बाहेर आजूबाजूच्या सोसायटीच्या लोकांनी मिळून ते सगळं प्रयत्न करून त्यांनी आता जस्ट बेसिक रस्ता तरी तयार केलेला आहे. आणि तो रस्ता होणार आहे पक्का, कारण जवळच I T Eon I T Kharadi पार्कचा जो I think part आहे त्याचा काही भाग इथं आलेला आहे जवळच, त्यामुळे ते खूप वर्दळ वाढणार असल्यामुळे हा रस्ता वाढणारच आहे, त्याच्यात काही मोठी शंका नाही. परंतु ह्या रस्त्याचं काम म्हणजे लोकांनी जर इनिशिएटिव्ह घेतलं तर रस्त्याचं काम कसं लवकर होतं याचं उत्तम उदाहरण तुम्हीच बघा. तुम्हाला मी जस्ट दाखवतो त्यांनी किती लवकर रिकव्हरी केलेली दोन दिवसामध्ये. या ठिकाणी मल्हारची मम्मा आलेली आहे. आम्ही चाललोय रोडाचं परीक्षण करायला, जो नवीन रोड बांधलाय कच्चा पक्का. काय ग रोड बघशील ना? डी एम मॅडमांना सांगशील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हे काय परिस्थिती असं. तुम्हाला ही रोड दाखवतो ऍक्च्युअल मधला, म्हणजे सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेतल्यावर बेसिक रस्ता तरी लगेच तयार केला, जो पुढच्या दोन तीन महिन्यानंतर होणार होता. परंतु लोकांची पावर असते म्हणून इनिशिएटिव्ह घ्यायला शिका मित्रांनो. तुम्ही दाखवू, मला दाखवतो थोडाच वेळा.
हे बघू शकतात तुम्ही साईडलाच किती प्रकारे खडी दिसते तुम्हाला फक्त, कारण की ओरिजिनल ॲक्च्युअलमध्ये ना डांबर आहे ना काही आहे, फक्त माती आणि खडी, कारण की डांबर ऑलरेडी वाहून गेलं आहे पावसामध्येच. तर फक्त ढंपर आणि ढंपर आणि ते बांधकामाच्या गाड्या जात आहेत, कोणाचंच त्यांना भीती नाही आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, आपण एवढा टॅक्स भरून आपल्याला भेटतं तरी काय. खूप भूक लागली होती, मग आम्ही मिसळ खायला गेलो आणि चाकणलाच चाललो होतो रिलेटिव्सकडे. मग त्यामुळे तिथं आम्हाला पप्पूंची मिसळ भेटली. पप्पूची मिसळ नाव, तिथलं वाईब्स, तिथल्या गोष्टी या साध्या आणि सरळ होत्या मित्रांनो, पण टेस्ट ही खूप अप्रतिम होती. तिथे मल्हारी मल्हारला एक साथीदार भेटला खेळायला, तोही त्याच्यामध्ये खूप मंत्रमुग्ध झाला. तुम्ही बघू शकता त्यांचं हे पोस्टर आहे मित्रांनो. जर तुम्ही देहू मंदिराकडनं तिकडे जात असणार चाकणकडे, नक्की तुम्ही पप्पूची मिसळला भेट द्या. भेट दिल्यानंतर टेस्ट केल्यानंतर तुम्हाला कळेल त्याची टेस्टची क्वालिटी किती छान आहे मित्रांनो. आणि ते म्हणतात ना, नशिबाने किंवा लकीली मी तिकडे गेलो आणि बोलल्यानंतर मला कळलं की एका मराठी माणसाने जॉब करता करता टाकलेला बिझनेस आहे आणि त्याला मोठ्या करण्यासाठी तो धडपडत आहे. आणि जर अशी क्वालिटी असेल तर नक्कीच आपण आपल्या लोकांना मोठं करायला शिका, आपल्या मराठी माणसांच्या पाठीमागे उभं राहायला शिका.
कशी होतं का मिसळ?
मस्त होती ना? ए मल्लू, बाप्पा काय म्हणतोय? बाप्पाचा नमा नमा केला का तू? ए मल्हार, बाप्पाचा नमा नमा केला? नमा नमा कर बाप्पाचा तिथे मल्लू.
आपण जेव्हा देहूच्या मंदिरात जातो, मंदिरात जाण्याच्या आधीच म्हणजे गेटमध्ये एंट्री केल्यानंतर मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन होईल आणि मूर्ती अतिशय अप्रतिम आहे. मंदिरही छोटंसं जरी असलं पण बांधलेलं खूप सुंदर होतं. हा आजूबाजूचा परिसर होता. आज वर्दळ कमी होती, परंतु ही आषाढी एकादशीला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तुम्ही बघू शकता त्याच्यात मल्हारचा वेगळाच धुमाकूळ चालू होता. मल्हारला आता शूज घालायचे होते कारण त्याला पायी फिरायचं होतं. त्यानंतर गायत्रीने टिळा लावला. आम्हाला लकीली एक बाळ भेटला होता, त्या बाळाने व्यवस्थितपणे टिळाही लावला, मलाही लावला, त्यानंतर मग मल्हारलाही लावला.
नाही मल्हार बघ रे.
हा जो टिळा असतो त्या टिळ्यामध्येही एक काहीतरी एक पॉझिटिव्ह वाईब्स असते. ते लावल्यानंतर आपले एक कर्तव्य बनतं, कारण की जसंही तो टिळा लावतो म्हणजे आपण भगवंताशी विलीन होत असतो. म्हणून त्यानंतर आपल्याला आपल्या वाणीवर, आपल्या वागण्यामधून चांगल्या गोष्टी दाखवाव्या लागतात, कारण की जर तसं वागलो नाही तर त्या टिळ्याचाही एक अपमान होत असतो. मित्रांनो, मल्हार बघू शकता किती त्रास देत होता, पण फायनली आम्ही त्याला तो टिळा लावलाच. त्याच्यानंतर तो त्या टिळ्याला आमच्या त्याच्या आईच्या टिळ्याला खूप प्रयत्न करून काढण्याचा प्रयत्न करत असता, कारण की ते माहितीच आहे लहान मुला किती कुतूहल असतं नवीन गोष्टीविषयी. तशा प्रकारे मल्हारने धुमाकूळ सुरू केलेला होता. आणि त्यानंतर सेकंडने छोटंसं मंदिर लागले, त्या ठिकाणी विठुराय आणि रुक्माईची मूर्ती अतिशय अप्रतिम होती. हे होतं मंदिरचं गेट मित्रांनो, महाद्वार जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान. या ठिकाणी हे देहूचं मंदिर आहे मित्रांनो, अतिशय सुंदर मंदिर आहे. जशी एंट्री केली पूर्णपणे दगडी वास्तूमध्ये बांधलेला फील देत होता, जो थंडावा लागत होता, जी पॉझिटिव्हिटी भेटत होती ना, अप्रतिम होती. म्हणून मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तींना ज्यांच्या घरात बाळ आहे अशा सर्वांना ज्या ठिकाणी मंदिरात जायला भेटलं नाही आषाढी एकादशीनिमित्त, त्यांनी नक्कीच या मंदिराला व्हिजिट द्या, द दर्शन घ्या देवाचं, प्रभूंचं, तर तुम्हाला तो फील जाणवेल नक्कीच.
मल्हार बोल. हरि ओम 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 बोल ना बेटा. ओम.
मध्ये गेल्यानंतर तुम्ही गर्दी बघू शकता, तर ही खूप गर्दी होती. आणि त्यानंतर आजूबाजूचा परिसर पूर्ण दगडी, दगडामध्ये त्या भिंती होत्या, जे कोरीव काम होतं. त्याच्यानंतर हे रामाचं मंदिर होतं, प्रभू श्रीरामांचं. त्यानंतर आम्ही जी गर्दीमध्ये उभे होतो, ज्या लाईनमध्ये उभे होतो, ते आम्ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिराला व्हिज व्हिजिट करायला चाललो होतो मित्रांनो. देवच्या मंदिरात जायचं होतं. मंदिरात गेल्यानंतर जी ज्या प्रकारचं एन्व्हायरमेंट असतं, प्रत्येकामध्ये जे भाव उत्पन्न होत असतात ते किती पॉझिटिव्ह असतात मित्रांनो. म्हणून पंधरा दिवसांनी का होईना, तसं तर रोज जायला हवं, परंतु आपल्या कामानिमित्त, आपल्या घरा संसारानिमित्त या गोष्टी होत नसतात. परंतु माझी रिक्वेस्ट आहे, मंदिरात नक्की जा. आपल्या धर्माविषयी, आपल्या देवाविषयी जो आदरभाव असतो, ते आदरातिथ्य असतात, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांची जाणीव होत असते. हा मल्हार बघा, मल्हारला दिलेलं होतं लॉलीपॉप आणि तिथे एक प्रसंगही घडला. मल्हार, आम्ही लाईनीत उभे होतो आणि मल्हार फिरत होता मित्रांनो. फिरता फिरता दोन जणांनी म्हटलं की ए विठ्ठल, ए विठ्ठला, म्हणजे म्हातारे बाबा जरी असले तरी ते लहानशा रूपामध्ये एक विठ्ठलाला बघत असतात. त्याचा प्रत्यय मला त्या ठिकाणी आला, त्या प्रसंगातून आला. आणि नक्कीच त्या बोलल्यानंतर मी मल्हाराकडे बघताना मलाही विठुराया मल्हारामध्ये दिसू लागले होते. ही तुळशी माता आहे, अतिशय सुंदर तुळशी माता होती. त्या ठिकाणी गायत्री ही त्याचं निरीक्षण करत होती आणि मल्हारला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला.
कसं वाटलं गायत्री मग? आज सडनली प्लॅन झाला होता, परंतु येऊन मंदिराला जी पॉझिटिव्हिटी, जे वाईब्स होत्या आणि भगवंताला भेटण्याची आशा मला आधीच होती, परंतु आषाढी एकादशी निमित्त खूप गर्दी होती, परंतु मस्त भेट झाली, मस्त दर्शन झालं मित्रांनो. नक्की भेट द्या तुम्ही पण.
त्या ठिकाणी दोन लहान मुलं ढोलची प्रॅक्टिस करत होते, म्हणजे कीर्तनात कशा प्रकारे ते वाजवलं गेलं पाहिजे, त्याचा कसा आदर केला गेला पाहिजे, या सर्व गोष्टींनी ते मला समजावून सांगत होते. आणि मलाही उत्सुकता असल्यामुळे मी त्यांच्याजवळ जाऊन सहज बसलो आणि त्यांना म्हणालो की मला थोडंफार जर शिकवता येईल तर बघा ना. पण त्यांनी नाक न नाकारलं नाही, त्यांनी नाही म्हटलं नाही, त्यांनी एक आदर ठेवला आणि त्यांनी मला शिकवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, ही ओढ असावी लागते, देवाविषयीची ही ओढ असावी लागते, दुसऱ्याचा आदर करून त्याला शिकवण्याचे. मित्रांनो, मग आम्ही गेलो.
मल्हार मल्हार, चल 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 चल, माझं घेतं काय तू?
मला लक्ष राहू द्या.
हा मला मला चल, ते पाहिजे चल ना चल ना.
चल पाण्याजवळ जा ना, जा ना हळूहळू.
ए ते दूर हे होतं.
अशा प्रकारे आमचं मंदिराचं दर्शन झालं, भगवंतांचं दर्शन झालं आणि मग आम्ही नदीकडे जाऊन त्या नदीचाही आस्वाद घेतला. नदी ही एक प्रकारची माता आहे आपल्या देशात मानले जाते मित्रांनो. आणि मग निघालो आम्ही घराकडे.
या या to you, happy birthday to you, happy birthday boy. त्यांची पण बर्थडे बॉय चाललाय.
आमच्याकडे सोसायटीच्या मित्रपरिवारामध्ये एक जणाची ॲनिव्हर्सरी होती, राजेशच्या वाईफचा बड्डे होता आणि प्रफुलचाही बड्डे होता, त्यामुळे तो सर्व मिळून साजरा करत होते मित्रांनो. अशा प्रकारे
गायत्रीकडे ग,
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा.